आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली उपोषणकर्ते यांना भेट. मागील सात दिवसांपासून सुरू आहे आमरण उपोषण. परभणी शहर महानगरपालिका यांच्या निष्क्रिय व भ्रष्ट कारभाराविरोधात राजू वानरे, कैलास पतंगे, सत्तार खान, नूर खान, यशवंत सोनवणे, उषाताई पंचांगी यांचे मागील सात दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. सुभेदार नगर, कौडगाव रोड, सर्वे नंबर पाचशे त्रेपन्न बाय एक ए अँड बी मधील बेकायदेशीर प्लॉटिंग काढून विकणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, तसेच सागवानची अडुसष्ट झाडे व आंब्याचे पाच झाडे तोडणाऱ्यांवर कारवाई झाली नाही म्हणून वृक्ष अधिकारी मनपा परभणी यांची हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनास दिनांक एकोणीस मे रोजी आमदार राहुल पाटील यांनी उपोषणस्थळी उपोषणकर्त्यांना भेट दिली. आमदार राहुल पाटील यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधला व तदनंतर त्यांनी आयुक्त यांना फोनद्वारे संपर्क साधत सर्वे नंबर पाचशे त्रेपन्न बाय एक ए अँड बी मधील सागवानची अडुसष्ट झाडे व आंब्याची पाच झाडे तोडणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करावी व तसेच महानगरपालिकेच्या सर्वे नंबर पाचशे त्रेपन्न एक ए अँड बी मधील डी पी रोड ताब्यात घेऊन त्या ठिकाणी माहिती दर्शवणारा फलक लावावा अशा सूचना आयुक्त परभणी यांना केल्या. यावेळी संबंधित कार्यवाहीचे लेखी पत्र दिल्याशिवाय उपोषण सोडणार नाही अशी प्रतिक्रिया उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली.